मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या वाढदिवसाला Uddhav Thackeray लेखाच्या स्वरूपात शुभेच्छा दिल्या होत्या. त्याची परतफेड करण्याची संधी Devendra Fadnavis आंना मिळाली. तर राज आणि उद्धव यांची भेट फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छांपुरती होती. महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे लवकरच कळेल असं सूचक वक्तव्य Fadnavis आंनी केलं.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की Uddhavजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता Raj Thackeray गेले. आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय? शुभेच्छा द्यायला द्यायला देण्याकरता ते गेले. आमच्या शुभेच्छा आहेत Uddhavजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाही आहे. बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं statement होईल ते.